नमस्कार, देवश्री किचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राखी पौर्णिमा आली की काहीतरी आपल्याला गोड हवं असतं, पेढा, बर्फी किंवा kaju katli. तर आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने आणि योग्य पद्धतीने आणि अचूक प्रमाणामध्ये kaju katli कशी तयार करायची ते दाखवणार आहे. करायला अगदी सोपे आहे, काही मिनिटांमध्ये तुम्ही ही kaju katli तयार करू शकता. अगदी सोप्यातल्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही kaju katli कशी तयार करायची ते दाखवलेलं आहे. तर या काजू कतलीमध्ये मी तुम्हाला परफेक्ट प्रमाण, अचूक प्रमाण दाखवलेलं आहे. हे अचूक प्रमाण असणं खूप गरजेचं आहे, तरच आपली kaju katli चांगली होते. तोंडात घालताच विरघळणारी अशी kaju katli तयार होते. बऱ्याच जणांची kaju katli घट्ट होते किंवा ती आठरूनच येत नाही असं होतं. त्यासाठी परफेक्ट पाक कसा करायचा किंवा काजू किती असले पाहिजे, साखर किती असली पाहिजे, पाण्याचं प्रमाण किती असलं पाहिजे हे खूप महत्वाचं आहे. तर या रेसिपीमध्ये मी तुम्हाला 1 किलोच्या प्रमाणात kaju katli कशी करायची किंवा प्रमाण, परफेक्ट प्रमाण किती घ्यायचं हे तुम्हाला मी पुढे रेसिपीमध्ये सांगणार आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की kaju katli करून पहा, तुमची kaju katli एकदम परफेक्ट होईल. तोंडात घालताच विरघळणारी अशी kaju katli आपली आज तयार होणार आहे. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. kaju katli करण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी काजू घेतलेले आहेत. वजनी प्रमाण पाहायचं झालं तर 200 ग्राम काजू आहेत आणि अर्धी वाटीपेक्षा एक चमचाभर साखर मी जास्त घेतलेली आहे. वजनी प्रमाण पाहिलं तर 120 ग्रॅम एवढी साखर आहे. म्हणजेच जेवढे काजू घेतले त्याच्या निम्म्यापेक्षा थोडीशी जास्त साखर घ्यायची आहे. खूप जास्त घेऊ नका. काही जण पाऊण वाटी, एक वाटीसाठी पाऊण वाटी असं प्रमाण घेतात, पण ती खूप गोड kaju katli होते. तर त्यासाठी आपल्याला इथे हे प्रमाण वापरायचं आहे. एक चमचा तूप घेतलेला आहे आणि वेलदोड्याची पूड घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला हे काजू मिक्सरवरती बारीक करून घ्यायचे आहेत. इथे मी मिक्सरचं भांड घेतलंय, यामध्ये आपण हे काजू घालूयात आणि याची छान अशी पावडर तयार करून घेऊयात. पण हे जेव्हा आपण काजू बारीक करतो त्यावेळेस एकदम एकसारखं फिरवू नका, नाहीतर ते खूप तेलकट असं कूट तयार होईल त्याचं. तर मिक्सर बंद चालू बंद चालू करत आपल्याला हे काजू बारीक करून घ्यायचे आहेत. याला तेल सुटू द्यायचं नाही, तर आपल्याला फाईन पावडर तयार करून घ्यायची आहे. तर मिक्सर बंद चालू बंद चालू करून आपण याची छानशी पावडर तयार करून घेऊया.
इथे आपली ही काजू पावडर तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय एकदम छान अशी काजू पावडर तयार झाली. जर तुम्हाला असं वाटत असेल की यामध्ये जरा छोटे मोठे तुकडे राहिलेले आहेत तर तुम्ही हे चाळून घेतलं तरीही चालेल, पण हे व्यवस्थित बारीक झालेलं आहे त्यामुळे मी चाळून घेत नाही. तर आता आपण kaju katli कशी तयार करायची ते पाहूया. सुरुवातीला कढईमध्ये आपण साखर घालूयात. आता यामध्ये आपण जेवढी साखर आहे त्याच्या निम्म आपल्याला पाणी घालायचं आहे. एक वाटी साखर असेल तर अर्धी वाटी यामध्ये पाणी घालायचं आहे. या साखरेचा आपल्याला एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे. पाकाला आपल्या उकळी आलेली आहे आणि आता आपल्याला एक तारी पाक होईपर्यंत हा पाक शिजवून घ्यायचा आहे. जोपर्यंत एक तारी घट्ट पाक तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला मीडियम गॅसवरती हा पाक शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये आता आपण घालूयात थोडंसं तूप, एक चमचा. तर एक चमचा तूप पुरेसं होतं, कारण जास्त तूप तुम्ही घातलं तर कतलीला खूप तेल सुटतं किंवा तेलकट होते. तर त्यासाठी एक चमचाभर तूप पुरेसं होतं. 1 किलोच्या प्रमाणामध्ये जर तुम्ही करत असाल तर त्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगते. 1 किलो काजू जर घेतले असतील तर त्याला 700 ग्रॅम साखर घालावी, 50 ग्रॅम तूप घालावं आणि साखरेच्या निम्म पाणी घालावं. हे परफेक्ट प्रमाण आहे. अगदी हलवाई ज्या पद्धतीने करतात तशी kaju katli आपण घरच्या घरी तयार करू शकतो. तर इथे आपण पाक चेक करूयात. चिकट आहे पण अजून पाक आलेला नाही, तर अजून आपण 2 मिनिटे हे उकळून घेऊयात किंवा शिजवून घेऊयात. 5 मिनिटे झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता इथे आपला हा पाक तयार झालेला आहे. हा एक तारी पाक आहे. अशा पद्धतीने हा पाक तयार होतो, तुम्ही पाहू शकताय. याला तार होते माझ्या बोटांना, तर अशा पद्धतीने याची तार झाली पाहिजे, म्हणजे पाक चांगला आलेला आहे. तर आता यामध्ये आपण घालूयात काजू पावडर, पण गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आपल्याला. आणि यामध्ये काजू पावडर घालायची आहे. तुम्ही यामध्ये थोडंसं दूध पावडर घातली तरी सुद्धा चालेल. kaju katli चवीला आणखीनच छान होते. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे, एकसारखं हलवत राहायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये वेलदोड्याची पूड घालूयात. तुम्ही यामध्ये वेलदोड्याच्या पुडाऐवजी थोडंसं इसेन्स घातला तरीही चालेल. तर तुम्हाला ज्या केवढा इसेन्स मिळतो किंवा रोज इसेन्स मिळतो, बरेच प्रकारचे इसेन्स आहेत, त्यातलं तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही घातलं तरीही चालेल.
व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे जेवढं तुम्ही छान याला हलवून घ्याल हे जे मिश्रण आहे ते छान क्रीमी होतं आणि आपली kaju katli सुद्धा खूप छान होते. तर त्यासाठी 1-2 मिनिटे मी हे शिजवून घेतलेलं आहे आणि आता तुम्ही पाहू शकताय हे छान कढईला सोडायला लागलेलं आहे. पहा अशा पद्धतीने. तर आता आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण असंच कढईमध्ये थोड्या वेळासाठी थंड करून घ्यायचं आहे. एक 5 मिनिटे झाली, मिश्रण आपलं छान थंड झालेलं आहे. तर इथे मी एक पोळपाट घेतलाय, त्याला छान तूप लावून घेतलेलं आहे आणि आता आपण हे सगळं मिश्रण याच्यावरती घालूयात आणि हे थोडंसं मळून घेऊयात, म्हणजेच याचा एक छान मऊसूत असा गोळा तयार करून घेऊयात. आणखी हे मिश्रण थोडंसं गरम आहे, कारण थोडंसं गरम यामध्येच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, म्हणजे छान मऊसूत असं हा गोळा तयार होतो आणि आपली kaju katli एकसारखं प्लेन होते. इथे आपला हा छान गोळा मळून झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय एकदम मस्त असा गोळा तयार झालाय. आता या पोळपाटावरती आपल्याला हे kaju katli लाटून घ्यायची आहे. तर इथे मी पोळपाटाला आणि बेलण्याला सुद्धा तूप लावून घेतलेलं आहे. तर एकसारखी kaju katli आपल्याला लाटून घ्यायची आहे. इथे आपली ही kaju katliचं मिश्रण लाटून झालेलं आहे. आता आपण हे कट करून घेऊयात. तुम्ही चाकूनेही कट करून घेऊ शकता, पण इथे मी पिझ्झा कटरचा वापर करते आहे. बरेच जण जी फूटपट्टी असते त्याने बरोबर मोजून ही kaju katli कट करतात. मस्त. आता आपण दुसऱ्या बाजूने मस्त तुम्ही पाहू शकता एकसारखी आपली kaju katli कट झालेली आहे. तर आता आपण हा पोळपाट एक अर्धा ते पाऊण तास असाच ठेवूया आणि kaju katli जेव्हा छान सुकेल त्यावेळेस ही काढून घ्यायची आहे. तुमच्याकडे सिल्वर वर्क असेल तर याच्यावरून तुम्ही लावू शकता, माझ्याकडे नाही म्हणून मी लावलेलं नाही. रक्षाबंधनसाठी माझ्या मुलांना खाण्यासाठी इथे मी घरी खाण्यासाठी बनवलेली आहे, पण वर्क असेल तर नक्की लावा. ही kaju katli सुंदर दिसते, चवीमध्ये काही फरक लागत नाही, फक्त दिसायला सुंदर दिसते. आता आपण हे असं ठेवून ही वडी सेट करून घेऊया.
kaju katli आपली मस्त अशी सेट झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय एकदम मस्त अशी खुसखुशीत, तोंडात घालताच विरघळणारी अशी kaju katli आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय एकदम मस्त आणि सोपी पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी अगदी पौष्टिक अशी आणि मुलांच्या आवडीची ही kaju katli तयार करू शकता. अगदी करायला सोपी आहे, काही मिनिटांमध्ये तुम्ही करू शकता. याचं जे प्रमाण आहे ते परफेक्ट असेल आणि करण्याची योग्य पद्धत असेल तर तुम्ही सहज ही kaju katli करू शकता. तर आज आपण राखी पौर्णिमा स्पेशल ही काजूची रेसिपी पाहतोय. तर एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे. या पद्धतीने या राखी पौर्णिमेला या काजू कतलीची रेसिपी नक्की ट्राय करा. ही आजची राखी पौर्णिमा स्पेशल काजू कतलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.